नमस्कार, आज आपण अशी मिरची फ्रायची रेसिपी बनवणार आहे, जी आपण जेवणातल्या ताटामध्ये जसे लोणचं घेतो तर लोणच्यासोबतच अशी ही मिरचीसुद्धा खूप चविष्ट लागते आणि अशी मिरचीची रेसिपी झटपट तयार होणारी आज आपण ही रेसिपी बनवणार आहे आणि खूपच छान अशी चवीला चटपटीत अशी ही मिरचीची रेसिपी बनवणार आहे. आणि आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी इतकी मिरची मी घेतलेली आहेत आणि ही मिरची जी आहे ती अजिबात तिखट नाही आहे. ही सुरुवातीला आपण ही धुवून घ्यायची आहेत आणि धुवून अशी छान अशी कापडाने पुसून घ्यायची आहेत आणि त्यानंतरच यामध्ये आपण हिचे काप पाडणार आहेत. अशी छान अशी पुसून घेतली, त्यावरचं पाणी जे आहे ते सर्व छान असं पुसून घ्यायचं आहेत आणि अशी सुकल्यानंतर ही आपण अशा प्रकारे कापून घेणार आहेत. संपूर्ण अशी मी ही कापून घेणार आहेत आणि जरीची तुकडेसुद्धा करून घेणार आहेत. अशा प्रकारे याचे काप पाडून घ्यायचे आहेत, जेणेकरून तो मसाला जो आहे तो यामध्ये जाईल आणि त्याची बी काढणार नाही आहेत, कारण ही मिरच्या तिखट नाही आहेत त्यामुळे याची बी काढण्याची गरज पडत नाही. आणि दोन दोन प्रकारे असे तुकडे करून मिरचीचे मी असे कापून घेतले आहेत आणि मिरचीचे देठसुद्धा काढलेले नाही आहे. छान अशी आपल्याला मिरची हातात धरून खाता येईल यामुळे मी मिरचीचे देठ काढलेली नाही आहेत. आता यासाठी कढई गरम करायला ठेवली. आपल्याला मिरच्या ज्या आहेत त्या अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत, त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली आहेत आणि त्यावर तेल घातले. एक पळीभर मी असं तेल घातलं आहे. तेल गरम झालं की याला आपण फोडणी देणार आहेत. फोडणीसाठी जिऱ्याचा वापर केला आहे. अर्धा चमचा जिरे मी यामध्ये वापरलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरीसुद्धा यामध्ये घातलेली आहे. जिरे आणि मोहरी छान असे तडतडल्यानंतर यामध्ये मी बडीशोपचा वापर केलेला आहे आणि बडीशोपनी चव छान येते म्हणून मी संपूर्णच बडीशोप यामध्ये टाकलेली आहे. आणि यानंतर आपण बारीक चिरलेल्या आपण ज्या चिरलेल्या मिरच्या आहेत त्या यामध्ये घालणार आहे आणि यामध्ये अशा परतून घ्यायच्या आहे. एखादा मिनिट छान अशा परतून घ्यायच्या आहेत, त्याला छान असे फोड येईपर्यंत छान परतून घ्यायचे आहेत. आणि खूपच छान चवीलासुद्धा खूप छान लागतात ह्या मिरच्या, त्यासाठी चवीला छान लागण्यासाठी आपण यामध्ये मसाले घालणार आहेत. आणि आता यामध्ये मी हळद घातली आहे, अर्धा चमचा हळद घातली आहे, हिंगसुद्धा मी घातलेला आहे. आणि ही मिरची जास्त तिखट नसल्यामुळं यामध्ये मी थोडीशी लाल मिरची पावडरचा सुद्धा वापर करणार आहे. आता यामध्ये मी अगोदर धना पावडर टाकली, अर्धा चमचा धना पावडर टाकली आहे. नंतर यामध्ये लाल मिरचीचा वापर केला आहे.
तुम्हाला जर आवडत असेल तर संपूर्ण धनेसुद्धा तुम्ही मिक्सरमध्ये दळून किंवा खलबत्त्यामध्ये कुटून यामध्ये टाकू शकता. आणि अर्धा चमचा मी जिरे पावडरचा वापर केला आहे. नंतर यामध्ये आमचूर पावडरसुद्धा अर्धा चमचा घातली आणि आमचूर पावडरने याची चव जी आहे ती खूप छान लागते. आणि यामध्ये आता तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही यामध्ये लिंबाचा वापर करू शकता, लिंबूचा रस पूर्ण पिळू शकता. पण आमचूर पावडरने याची चव जी असते ती खूप छान लागते आणि चटपटीत लागते. त्यामुळे यामध्ये मी आमचूर पावडर वापरली आणि आंबटसुद्धा चव लागते, त्यामुळे तुम्ही यामध्ये लिंबाचा रस टाकू शकता. आणि यामध्ये मिठाचा वापर केला आहे. चवीनुसार मी यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे, अर्धा चमचा मी यामध्ये मीठ घातलं आहे. बस एवढ्याच साहित्यांमध्ये मिरची जी आहे ती अशी तयार होणार आहे, चटपटीत अशी ही मिरची तयार होणार आहे. तुम्हाला जर जास्तच तिखट हवं असेल तर तुम्ही यापेक्षासुद्धा जास्त लाल मिरची पावडरचा वापर करू शकता. अशा प्रकारे ह्या मिरच्यांना सर्व मसाला लागेल अशा प्रकारे मी परतून घेतली आहेत. आणि आता ही आपण 3 ते 4 मिनटं छान अशी हिला वाफ देऊन घ्यायची आहे आणि मिरचीसुद्धा लगेच शिजली जाते आणि अधूनमधून हिला चेकसुद्धा करायचं आहे. मिरची अशी मऊ होईल अशापर्यंत शिजून द्यायची आहे, छान अशी वाफ देऊन घ्यायची आहे. पाण्याचा वापर करायचा नाही आहे. एवढ्याच मसाल्यांमध्ये ती मिरची छान अशी होऊन जाते आणि अधनमधनं चेक करून बघायची आहे. आणि 3 ते 4 मिनिटामध्ये मिरची तयार होते. बघू शकता अशा प्रकारे ही मिरची झालेली आहे तयार. आपण आज अशी फ्राय मिरचीची रेसिपी बनवलेली आहे आणि आता मी गॅससुद्धा बंद केला आहे आणि अशा प्रकारे ह्या मिरच्या तयार झाल्या आहे आणि ह्या खाण्यासाठी आणि आपण ताटात वाढण्यासाठी अशी ही आज छान अशी मिरच्यांची रेसिपी बनवली आहे. किंवा तुम्हाला भाजी जर खावीशी वाटत नसेल तर सुद्धा तुम्ही ही अशी मिरची बनवून चपातीसोबत किंवा भाकरीसोबत अशी ही मिरची खाऊ शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.